बाळासाठी सुरू होणार Swanandi चा नवा संघर्ष. स्वानंदी घेणार नवं रूप आणि परतणार सरपोतदारांच्या घरी. Navi Janmen Mi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता पुन्हा एकदा मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे वॉर्डनबाई आणि स्वानंदी यांचा मृत्यू झाला या भासातच आहेत सरपोतदार आणि अशातच आता पोलीस पोहोचतात सरपोतदारांना भेटण्यासाठी. मनी दरवाजात उभं राहूनच सरपोतदारांचं आणि पोलिसांचं बोलणं ऐकत असतो. तेव्हा सरपोतदारांना पोलीस म्हणतात की माहिती खूप चांगली आणि खास आहे, म्हणून स्वतःहूनच तुम्हाला सांगायला आलोय. पोलीस सरपोतदारांना म्हणतात की मुंबईत स्वानंदी आणि वॉर्डनबाई दिसले आहेत, म्हणूनच स्वतःहून तुम्हाला हे सांगायला आलोय. स्वानंदी आणि वॉर्डनबाईबद्दल ऐकताच मनी हैराण होतो. त्याला वाटतं की आता सरपोतदारांना सत्य समजेल म्हणून. दुसरीकडे वॉर्डनबाई आणि स्वानंदी मनीला घरी गेल्या विचारतात, तुझ्यावर कुणाला संशय तर आला नाही ना? त्यावर मनी त्यांना म्हणतो की संशय तर थोडाफार आलाय म्हणून. पुढे बघायला मिळतंय आपल्या बाळासाठी स्वानंदी आता नवं रूप घेताना आपल्याला दिसणार आहे. सरपोतदारांच्या घरी कसं परतायचं तर स्वानंदीने एका वृद्ध महिलेचा अवतार घेतला आहे आणि ती आता सरपोतदारांच्या घरी येऊन पोहोचलेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की बाळासाठी स्वानंदीने घेतलेलं हे नवं रूप तिच्या कामी येणार का आणि ती बाळाजवळ राहू शकणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.